आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ इथं पंचायत समिती गट विकास अधिकारी तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकाऱ्यांचा वाद सध्या चिघळताना दिसत आहे. औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार असून नागरिकांना घरकुल मंजूर करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लाच द्यावी लागतीये. नागरिकांचं काम होत नाही, यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख माऊली झटे हे मागील अनेक महिन्यांपासून औंढा नागनाथ गट विकास अधिकारी यांच्या विरोधात आंदोलन करतायत. माऊली झटे यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे प्रकरण आणखीनच चिघळले. गुरुवारी माऊली झटे तथा शिवसैनिकांनी भीकमांगो आंदोलन करत औंढा नागनाथ शहरात भीक मागितली. त्यातून जमा झालेला पैसा हा गट विकास अधिकारी यांना देऊन त्यांच्याकडून नागरिकांची कामं होतील असा टोला लगावण्यात आला आहे. बीडीओ पैसे घ्या पण अनुदान द्या अशा प्रकारचे काळे टी शर्ट घालून देखील निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आंदोलनात बोलताना माऊली झटे यांनी सांगितले की आम्ही गट विकास अधिकारी यांच्या विरोधात अनेक वेळेस आंदोलन केली. एक वेळेस गाढव आंदोलन करण्यात आलं. गेंड्याची कातडी घातलेल्या बीडीओला कोणत्याही आंदोलनाचा फरक पडत नाही. गाढव मिरवणूक काढली असताना जर गाढवाला बोलता आलं असतं तर गाढव सुद्धा म्हणाला असेल की अशा बेवकूफ बीडीओची आमच्या नावानं मिरवणूक का काढली, त्याची लायकी आहे का आमच्या नावानं मिरवणूक काढायची, असा सनसनी टोला माऊली झटे यांनी गटविकास अधिकारी यांना लगावला. आंदोलन दिवसेंदिवस चिघळत आहे. माऊली झटे यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात अनिल शिंदे, संजय भामिरगे, आकाश सुतारे, रवी डोंगरदिवे, सुनील खंडागळे, संतोष रेनके, पांडुरंग मेटकर, अलीम खतीब, चंद्रमणी पाईकराव, बल्ला कोकाटे खोकले, संदेश देशमुख, सुनील काळे, अनिल कदम, बबनराव आहेत इघारे, सुदाम वैद्य, एन डी नागरे, राणोजी आव्हाड, विष्णू खटके.
हे काही आपण कुठला शो दाखवण्यासाठी किंवा प्रसिद्धीसाठी केलेलं आंदोलन नसून जी काही जनता या तालुक्यामध्ये या गट विकास अधिकाऱ्यामुळे त्रस्त आहे, या सगळ्या त्रासाला कंटाळून आपण या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. खरं म्हणजे गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा कणा असतो. गट विकास अधिकाऱ्यांनी जे काही वेळोवेळी केंद्र शासन राज्य शासनाकडून येणाऱ्या विविध योजना असतील, तालुक्यातील सर्व पंचायत समिती असतील, पंचायत समिती अंतर्गत येणारे सर्व ग्रामपंचायत असतील, या ग्रामपंचायतवर नियंत्रण ठेवणे, गावातील पाणी पुरवठ्याची व्यवस्था पाहणे, शासनाच्या ग्रामपंचायतला येणाऱ्या विविध योजनाच्या निधीचं त्या ठिकाणी देखरेख करणे, कुठे भ्रष्टाचार झाला असेल तर तो त्या ठिकाणी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित करणे, सर्वसामान्य जनतेचे जसे की घरकुल असेल, सिंचन विहीर असेल, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी बैलां जनावरांसाठी गोठा असेल, कुरण असेल, अशा विविध योजना ह्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचतात का नाही याची संपूर्ण देखभाल करण्याची जिम्मेदारी, सर्वस्व जिम्मेदारी ही सन्माननीय गट विकास अधिकाऱ्यांची असते. परंतु या ठिकाणी सगळा उलटा कारभार चालू आहे. आपण पाहिलं की मागच्या दोन तीन महिन्यापासून आपण सलग या ठिकाणी आंदोलन करत आहोत, परंतु ही गेंड्याची कात्री घातलेल्या बीडीओला कुठलाही त्या ठिकाणी फरक पडत नाही. आपण त्यांना निवेदन दिलं, आपण काळ्या भीती लावून आंदोलन केलं, आपण गाढवाहून त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची मिरवणूक काढली. नशीब चांगलं त्या गाढवाला बोलता येत नाही, कारण जर गाढवाला जर बोलता आलं असतं, त्याला जर कळलं असतं तर निश्चितच त्या गाढवाने सुद्धा आपल्या शिवसेनेच्या विरोधात भाऊ मोर्चा काढला असता. कारण इतक्या बेकूफ बीडीओची तुम्ही माझ्या अंगावर याच्यावर मिरवणूक काढली म्हणली असते, ते त्याची लायकी एक आमच्या नावावर याच्यावर मिरवणूक काढायची. परंतु नशीब आपलं चांगलं की त्यांना ते बोलता येत नाही म्हणून तसं काही झालं नाही. इतकं सगळं सांगून सुद्धा यांना कुठलाही फरक पडत नाही. आपण पाहिलं असाल आज आपल्या तालुक्यामध्ये घरकुलाची परिस्थिती काय. प्रमुख गेल्या सहा महिन्यापासून अतिशय त्रस्त नागरिक आहेत. वीस वीस पंचवीस हजार रुपये या ठिकाणी घरकुलाचा रेट आहे. बीडीओ काय करतायत, खालच्या सर्वसामान्य जे जी आहेत या गोरगरिबाला यांना सांगतं एवढ्याला जर डीएससी लावायची असेल तर इतके पैसे.